मी योगेश ज्योती रामदास कदम ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा राज्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सद्बुद्धीने विवेकबुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निष्पक्षपणे तसेच कोणत्याही विषयी ममत्वभाव आणि आकर्षण बाळगता न्यायपूर्वक वागणूक देईन. मी मी योगेश ज्योती रामदास कदम ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा राज्यमंत्री म्हणून माझ्या अधिकाराच्या अधिकाराची सेवा किंवा जबाबदारी आणि गोपनीयता तथा पदनिष्ठेने माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ती पूर्ण करेन. एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा वस्तूंना प्रत्यक्षपणे किंवा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्याच्यावर उभार करणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय संविधान.
आमदार कदम यांनी घेतली योगेश कदम यांना यावेळेला मंत्रिपदाची शपथ देण्यात आली आहे.
कोपर विधानसभा मतदारसंघातून इंद्रनील नाईक हे विजयी झालेले आहेत. दोन हजार नऊ पर्यंत नाईक कुटुंबामध्ये सातत्यानं मंत्रिपद होतं, मात्र गेल्या दहा वर्षामध्ये नाईक कुटुंबात मंत्रिपद नव्हतं आणि आता महेश.
त्याबद्दल
आज महायुतीच्या मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आणि आज खरंच आनंदाची गोष्ट आहे. सन्माननीय माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी दापोलीच्या जाहीर सभेमध्ये सांगितलं होतं की योगेशदादांना तुम्ही आमदार करा, त्यांना मन आमदार करण्याची जबाबदारी माझी, आणि ते वचन आज एकनाथजी शिंदे साहेबांनी पूर्ण केलेलं आहे. आणि आज दापोली मतदारसंघामध्ये आज आनंदाचा जल्लोष आहे. खेडमध्ये त्यांच्या इथं आपण आज जल्लोष बघतोय. सर्व पदाधिकारी, सर्व महिला आघाडी, युवा सेना आणि सर्व बेसिकचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात जल्लोष करत आहेत. आणि आज खरंच आम्हाला म-, या दापोली मतदारसंघामध्ये आनंदाची बातमी मिळालेली आहे.
योगेश दादांना जे मंत्रिपद मिळाले हे आम्हाला अपेक्षितच होतं, कारण सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी जे बोलले ते करून दाखवलं आणि सन्माननीय आमचे शिवसेना नेते सन्माननीय रामदासभाई कदम यांचे सुपुत्र योगेशदादा कदम हा एक वाघाचा बछडे आहे आणि जसं भाईंनी मंत्री म्हणून काम केलं तसंच त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून योगेशदादा या राज्यमंत्रीपदाचा जो भार भार स्वीकारलेला आहे ते या महाराष्ट्रामध्ये, या कोकणामध्ये त्या या पदाचा चांगल्या पद्धतीने उपयोग करून सगळ्या जनतेला न्याय देतील हे आम्हाला सगळ्यांना अपेक्षा आहे आणि खात्री आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.